नमस्कार, Chitra Katkar Kitchen तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण महाराष्ट्रीयन गावरान पद्धतीचा zunka करूया.
गॅसवरती कढई ठेवले आणि हा एक वाटी बेसन घेतलाय. हा बेसन आता मी भाजून घेते. इथे मीडियम गॅसवरती बेसन भाजून घेऊया. इथे मीडियम गॅसवरती पाच ते सात मिनिटं हा पीठ भाजून झालाय. बेसन भाजलेल्या पिठाचा घरामध्ये सुगंध दरवळायला लागलाय आणि पीठ खमंग भाजून झालंय. खाली पीठ लागायला लागलं म्हणजे समजायचं आपलं पीठ भाजून झालंय. आता हे गॅस बंद करून पीठ कढईमधून काढून घेऊया. पिठाचा रंग बघू शकता तुम्ही भाजलेला.
पीठ भाजलेलं कसं ओळखायचं तर पिठाचा रंग बदली झालाय म्हणजे पीठ भाजून झालंय.
ते आपण zunka बनवतो म्हणून आपल्याला तेल थोडं जास्त लागेल. दोन पळ्या तेल घातले म्हणजे सात आठ चमचे तेल आहे. आपण इथे पीठ भाजलेल्याच कढईमध्ये zunka बनवायला घेतलंय. पाव चमचा राई टाकते.
इथे राई फुलले, आता आपण पाव चमचा जिरं घालूया.
इथे ज्या वाटीने पीठ घेतलेलं त्याच वाटीने कांदा घेतलाय. इथे मोठे दोन कांदे बारीक चिरून घेतले. इथे बारीक चिरून घेतलेली कढीपत्त्याची पानं टाकते. इथे लसूण बारीक ठेचून घेतलाय, थोडंसं हिंग. इथे चवीप्रमाणात मीठ घालूया. इथे आपण फोडणीमध्ये मीठ घातल्याने कांदा छान मऊ झालाय. एक चमचा लाल तिखट टाकते. तुम्ही कितपत तिखट खाता त्या अंदाजाने टाका. थोडीशी हळद टाकते. पाव चमचा धने पावडर टाकते.
हे सर्व एकजीव होईपर्यंत परतवून घेऊया.
इथे बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेते.
फोडणीमध्ये कोथिंबीर टाकल्याने झुणक्याला कोथिंबीरचा स्वाद छान येतो.
इथे तेल सुटेपर्यंत छान परतवून घेतलंय. आता याच्यामध्ये आपण ज्या वाटीने पीठ घेतलेलं त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलंय, ते ओतते.
इथे पाण्याला उकळ नाही घ्यायची, पाणी फक्त गरम करून घ्यायचं.
पाणी टेस्ट करून बघायचं म्हणजे आपल्याला मिठाचा आणि लाल तिखटचा अंदाज मिळतो.
आपल्याला पीठ टाकायचं आहे तर गॅसची फ्लेम मंद करूया.
आता आपण हे भाजून घेतलेलं पीठ हळूहळू टाकून मिक्स करून घेऊया. हे सर्व छान परतवून मिक्स करून घेऊया.
पीठ बघू शकता छान मिक्स झाले, कुठेही पिठामध्ये गुठल्या झाल्या नाही आहेत.
इथे गॅसची फ्लेम मंदच ठेवूया आणि वरती ताट ठेवून त्या ताटावरती पाणी ठेवून पाच मिनिटं वाफवून घेऊया. इथे पाच मिनिटं झालेली आहेत, ताटावरचं पाणी पण गरम झाले. आता ताट काढून बघूया.
इथे zunka छान मोकळा झालाय. तुम्हाला जर असं तुमचा zunka कोरडा वाटला तर वरती ताटावर पाणी गरम झालेलं थोडंसं ओतून परत हे परतवून घ्या.
इथे zunka तयार झालाय, पण बेसन पचायला जड जातं म्हणून आपण दोन चमचे कच्चं तेल घालूया. कच्चं तेल घातल्याने zunka लवकर पचतो. आता हे व्यवस्थित परतवून घेते. इथे ताट ठेवून दोन मिनिटं वाफवून घेते.
इथे दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून बघूया.
इथे वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये zunka bhakar लोक आवडीने खायचे आणि गजानन महाराजांना zunka भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो.
मी आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.